नमस्कार, स्वागत आहे Godva Chvicha या यूट्यूब चॅनलवर. आज आपल्याला शिळ्या भाजीपासून टेस्टी रेसिपी पाहायची आहे. ही रेसिपी आपल्या लहानपणीची असून छान टेस्टी पारंपरिक आहे. सकाळची भाजी संध्याकाळी खायचा कंटाळा येतो किंवा संध्याकाळची भाजी आपण टाकून देतो, त्यापेक्षा अशी रेसिपी केली तर छान होते. आता ह्या रेसिपीसाठी आपल्याला जास्त काही साहित्य लागत नाही. फक्त मी कोथिंबीर घेतली धुवून कट करून, तर कोथिंबीर टाकून घ्यायची, पाण्याची गरज लागत नाही. काय करायचं, हे बसन तेवढी भाजी टाकून घ्यायची. ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, ज्वारीच्या पिठामध्ये भाजी आणि कोथिंबीर टाकून घ्यायची. आता ही कोथिंबीर, ज्वारीचं पीठ आणि भाजी मळून घ्यायची. पातेल्यात होती तेवढी भाजी ह्या ज्वारीच्या पिठामध्ये मी मिक्स करून घेतली. हे ज्वारीचं पीठ, कोथिंबीर आणि शिळी भाजी होती ती मिक्स छान गोळा करून घेतलाय. आवडत असेल तर कांदा टाकू शकतात, पण सकाळची मटकीची भाजी असल्यामुळं मी कांदा टाकला नाही आहे, कारण मटकीच्या भाजीमध्ये कांदा होता. आता गॅसवरती तवा गरम करून घ्यायचा, हाताला तेल लावून घ्यायचं. मळून ठेवलेल्या ज्वारीच्या पिठाचा उंडा काढून घ्यायचा आणि हातावर असा गोल करून घ्यायचा. हे बघा, गरम झालेल्या तव्यावर तेल सोडून घ्यायचं. तव्यावरती तेल थोडं जास्त सोडायचं आणि हे घेतलेला उंडा ते गोल करून असा हातावरच्या हातावर थापून घ्यायचा. थापून झाल्यानंतर हे असं तेलावर भाजून घ्यायचा. गॅस कमी ठेवायचा. छान दोन तीन मिनटं भाजून घ्यायचा आणि पलटून घ्यायचा. हे बघा, गॅस कमीच आहे, आता गॅस फुल केला तरी चालतो. आता परत पलटून घ्यायचा छान. हे बघा, असा खरपूस खरपूस भाजून घ्यायचा आहे. छान लाल कलर आला की म्हणजे खायला टेस्टी लागतो आणि मधून भाजले जातं. ह्याला थालीपीठे म्हणतात. शिळ्या भाजीपासून तयार होणारे थालीपीठ आहेत. तर ह्याचे आकार मोठाले पण करू शकतो आणि छोटाले पण टेस्टी होते. आता हे थालीपीठ दोन्ही साईडनी छान भाजलं की काढून घ्यायचं. हे बघा, लाल होऊ द्यायचं म्हणजे छान टेस्टी लागतं. हे असं हे काळं दिसतंय, करपलं नाही, लाल भाजून घेतले दोन्ही साईडने मी. दुसरं थालीपीठ करताना पण तसंच करायचं, थोडंसं तेल टाकून घ्यायचं. पहिल्या वेळेस जरा जास्त टाकावं लागतं, दुसऱ्या वेळेस थोडं कमी टाकलं तरी चालतंय. आणि थापताना थोडेसे पातळ थापायचे म्हणजे मधी कच्चे राहणार नाहीत.
हे थालीपीठं दह्यासोबत टमाटा सॉस किंवा शेजवान चटणी, दह्याची चटणी, लोणच्यासोबत पण खूप छान लागत आहे. अशी पण भाजी आपली खराबच होऊन जाते, त्यापेक्षा असे थालीपीठं किंवा मग नाश्ता केला तरी चालतंय. फक्त ज्वारीच्या पिठाचा आणि शिळ्या आपल्या भाजीचा आहे. तर राहिलेले सगळे थालीपीठं असेच करून घेते. ह्याला मिनी मिनी थालीपीठं म्हणलं तरी चालतंय, छोटे छोटे. आता लास्ट हे शेवटचं मिनी थालीपीठ राहिलेलं आहे. तर मी माझ्याकडे नॉनस्टिकी तवा असून पण लोखंडाच्या तव्यावर केलेत, कारण जेव्हा आपण पारंपरिक पदार्थ करतो ना तेव्हा लोखंडाच्याच तव्याचा वापर करायचा, कारण लोखंडाच्या तव्यावर जेव्हा तेल करपतं आणि त्याचा वास ह्या पदार्थाला लागतो, त्याची चव खूप छान लागते. त्याच्यामुळं लोखंडाच्याच भांड्यामध्ये हे पदार्थ करीत राहायचं. आता शेवटचं पण मिनी थालीपीठ भाजून झालंय. पारंपरिक पदार्थाला नवीन टच देण्याचा प्रयत्न केलाय. तयार आहे शिळ्या भाजीपासून केलेली टेस्टी रेसिपी म्हणजेच मिनी थालीपीठं. तर नक्की ट्राय करा. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल वाजवायला विसरू नका. Thank you.